मुंबईत सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईत पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर गेलेली आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगली जाते. मुंबईमध्ये पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून गेटवे आणि ताज परिसरामध्ये नेमकी परिस्थिती आपण पाहतोय. सध्या Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगली जाते, कारण सव्वीस अकराचा अजूनही हल्ला लक्षात आहे. पाकिस्ताननं जो भ्याड हल्ला केला होता तो अजूनही प्रत्येक मुंबईकरांच्या, प्रत्येक देशवासियांच्या मनात आहे आणि ती संतापाची लाट अद्यापही आहे. त्यामुळे आता मुंबईला हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूया.
पाकिस्ताननी भ्याड हल्ला केल्यानंतर भारत देशाने चोख प्रत्युत्तर ऑपरेशन सिंदूर नावाने जे आहे ते केलं होतं आणि अनेक दहशतवादी अड्डे जे आहेत ते उखडून काढले होते. त्यानंतर मात्र पाकिस्तानला शहाणपणा काय सुचला की आठ मे रोजी संध्याकाळी त्यांनी जे आहे भारतावर हमला करण्याचा प्रयत्न केला, जो अर्ध्यापेक्षा जास्त अयशस्वी झालेला आहे. पण त्यानंतर मात्र भारताने चोख उत्तर देण्यासाठी सुरू केलेलं आहे आणि पाकिस्तानची झोप उडालेली आहे. मुंबईकर आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी. दादा, काय सांगणार, तुम्ही या ठिकाणी आहात?
ये चाहिए था क्योंकि जो उन्होंने पुलवामा में किया है सिविलियंस के साथ, ये आज हमारे साथ, और ये पहले भी हुआ था यहीं पर। ये है ताज, ये है ताज, और यहीं पर हुआ था ये, वो जब कसाब आया था यहाँ पर, अनफॉर्चुनेटली तब यहाँ पर ये चीजें नहीं, for what unfortunate reason is not a question, but यही चीजें, हम सिविलियंस कहाँ सेफ हैं? मुंबईकर पुलिस आणि मुंबईच्या समोर।
अर्थातच अर्थातच बघू शकतो थेट.
और आज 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 ये मुंबई पुलिस और ये सब हमारे साथ हैं, और बस यही है हमारी सेफ्टी कि आज हम, मैं और मेरी वाइफ यहाँ पे खड़े हैं right next to Taj and the Gateway of India.
Video journalist Lalit Chaudhari सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.